हा हा.
पाय नीट कर. कपडे पण नाही घातलं ना, आले तिथनं ते लगेच.
पुढे काय करायचं? आजचा व्हिडिओ चांगला का नाही हो?
हम्म, मस्त. ह्यांचं असंच असतं. ओरिजिनल. कधी कपडे नको घालायला. इकडे बस या साईडला.
मामाला टिकला लावा.
थांबा बसते. अशीच बसते.
बस तशीच.
तांदूळ का? तांदूळ नाही.
हे बघ तांदूळ इथंच आहे.
गेले आतमध्ये लपले ते तांदूळ कुठे आहेत?
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात श्रीषाचा पहिला ववसा लग्नानंतरचा, आणि लग्नानंतरचा पहिला ववसा केला की माझ्या मामाला, श्रीषाच्या श्रीषाच्या मामाला आणि माझ्या बहिणींना तो ववसाचा जो वाण असतो तो द्यायला जायला लागतो. आणि खूप लांब लांब अशी गावं होती, त्यामुळे दोन दिवस लागले आम्हाला ववसाचे जे वाण होते ते पोहोचवायला. तर ही त्याचीच व्हिडिओ आहे आणि त्यामध्ये माझ्या भाचीचा सुद्धा पहिला ववसा होता, त्यामुळे भाचीसुद्धा वाण घेऊन आलेली, सूप घेऊन आलेली आणि खूप धमाल अशी व्हिडिओ झालेली आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजची ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला मंडळी, वाण द्यायला आमच्यासोबत वेगवेगळ्या गावात.
हम्म. आणि आता देवाला
समजलं रे?
पाठी कदा धर मग सारखा. हम्म. हम्म.
चटई
चटई आण इथं.
सो एक चटई आणले.
इथं चटई ठेव, इथं ठेव. बसा तुम्ही. त्यातला हे दे कोणता.
हा हा.
भगवान.
तांदूळ किती लागले?
बायकोच म्हणे. हे हा उचल.
तो आता जातोय बघ. अगं फोटो काढ त्यांचे, ते काय काढताय?
मी डायरेक्ट व्हिडिओ काढतोय.
हे टाकणार आले कुठलं ते.
घालायला नाही. ते पण
मामा कधी तिकडे
तिकडे पण देणार आहे हा.
म्यूट कर, म्यूट.
तिकडे पण देणार आहे.
पाय पडा पप्पा आता.
हो.
हा.
तू पाय नीट कर.
कपडे पण नाही घातलं ना आले.
पुढे काय करायचं? रातचा व्हिडिओ चांगला का नाही हो?
हम्म, मस्त.
त्यांचं असंच असतं.
ओरिजिनल.
कधी कपडे नको घालायला, कधी काय नको.
काय मामा असे पण चांगले दिसत आहेत.
मामाचं
हिरो दिसते मामा.
मग.
तिकडे पण आणलाय मी सूप, इकडे पण आणलाय. तिथं वरती गवत जेवून आले. जेवून आले.
फोटो काढा, फोटो काढा.
तुम्हाला.
हा चला.
काय उचल तुझं?
व्हिडिओ काढ, व्हिडिओ.
व्हिडिओ बघ उद्याला, व्हिडिओ बघ उद्याला परवाला युट्यूबला.
युट्यूबला बघ.
युट्यूब नाही ओपन होत दापोलीचं, वरती वरती शाळेकडे जायला लागतं.
तिकडे नेटवर्क नाही.
हाय, पण तो कॉल लिंक पुरता.
अश्विताच्या इथे जायला लागेल.
हा, तिथेच जातो नंतर. घ्या सूप.
थांब थांबा, ठेवतो खाली.
ह्याच्यातच ठेवा, ह्याच्या ह्याच्यात ठेवा. हा.
पुढे गेलं.
बस ना.
नाव आता पंखा आले.
नाही बत्ती जाईल.
अरे अरे, आरती बिरती आणू काय? थांबा थांबा थांबा.
लांब आहे का काय जवळ आहे?
ही साडी.
हे काय आली?
नऊवारी साडी नेसून आले मामीने, साडी शिवून द्याला.
हा, नऊवारी साडी साडी धर असे दोन धर, दोन धर असं असं ये.
मामीने साडी शिवून द्याला आणि तिथून नेसून आले हो.
या पोरांनो बाजूला व्हा.
हाक नाही वाटतं मारायची.
हाक मार.
बावारली पोरगी.
दमली ते डोक्यावर घेऊन घेऊन.
हाक मग नंतर मारी आणि ठेवून दे.
थांब तिथंच.
ए तू ताईसला आवाज मार तर तू काय धावतोस पुढं?
हो बेकर कंपनी.
दादा, वहिनी, आई,
हो.
अरे प्रसाद दे रे.
अरे ते प- पोरांना प्रसाद दे.
पोरीला ठेवायच्या आतमध्ये.
हो.
हा, आतमध्ये कशी घेल?
नाव घे.
नाव घे.
बरं ना.
हो.
ओ बाय.
काय गाडी भेटली का काय?
कोणती दिसते?
ही काय गाडी भेटली?
हा.
मग
चालेल आलीस मग?
कधीपासून?
नाही, मला म्हणून विचार.
कधीपासून येते आर्या?
झोपलेली.
झोपलेली. ये ये ये.
पावसाने झोपलीस तू पहिला डोक्यावर ठेव.
लवकर गाडी भेटली.
मग तुमची वाट बघत होती आम्ही.
मम्मी पकड.
ठेव तिथं.
तिथे ठेव देवाची.
पाय पड. ताई, अरे ही कुठे लपली होती?
काय इथंच होत्या.
मामा, मामी, ताई, आई.
हो, ते पण मामा मामी, बाहेर पण मामा मामी.
आय. हाक मार.
मामा, मामी.
अगं काय पोराटी कुठे बघितलं?
इकडे बस या साईडला.
टिकला लावा. थांबा बसते. अशीच दिसते.
बस बस.
तांदूळ
तांदूळ नाही.
हे बघ तांदूळ इथंच आहे.
गेले आतमध्ये लपलेत ते. तांदूळ कुठे आहेत?
नाही आहे.
तांदूळ कुठे आहेत?
अगं तांदूळ इथं होता तो का आता? कुठे गेलं ते? होतं इथं ने.
मामी आतमध्ये मुंग्या आल्या.
त्यात हाय कापूर ठेवलाय मी.
रुमाल पकडायला.
उंच उंच बारकुशी.
नाही ठेवलंय
मुंग्या शिरल्यात वहिनी त्या.
बाय ह्याच्यात मुंग्या शिरल्या.
ठेवते मी कापूर ठेवते तिकडे.
पाकिटामध्ये.
कापूर ठेव त्याच्यावर.
हा चिपकले डोळ्यात गेले.
दोन चिपाकडे दोन चिपाकडे
मामीला लाव. मामीला कुंकू नाही लागला. पण तिथला तेल खाल्लेलं आहे.
हा, असा मग.
हा, असे तांदूळ टाक आणि ओवाळ. कुंकू बघ कुठे लावलेला आहे.
हा,
असू दे आता काय
हात लाव.
असू दे.
असू दे.
हात लाव.
मग लावते लावते. व्हिडिओ करतोय ना सगळं.
तू पण हात लाव.
तिकडे तिकडे बघ आला असतं. ओ मोठे आई. ओ वहिनी. आणि
चला.
काय फेकलं? हा जगदलीन काय जगदलीन कडू आहे मी.
गाडी गाडी हा मी काय बोलतो?
श्रीषा स्वप्नील कडू काय? काय?
ए आर्यन, अरे झालं कर, मम्मीने सांगितलं आहे, मम्मीने सांगितलं वौसा घ्यायला.
अडीचची भेटली. मम्मीशी सांगितलंय वौसा घ्यायला जा.
ते मम्मी बघ पहिले कशी काडी पेरवून होती, बघितलं काय?
तो बघ काय बॉडी त्याच्या मागे पाठीवर काय झालं असं?
शिबला आला असेल.
अच्छा.
इकडे उठलं.
आवाज कमी करा ना.
असे नाही घे हातात.
हातात घे.
सूप घे हातात. हा सूप कुठे नेशील? मुंबईला घेऊन जा मम्मीला. कुठे नेशील? कुठे नेशील? हा कोणाला नेशील? हा काय सांगशील?
हे हे वडे बिळे सगळं घेऊन जा.
मामीन दिलाय. हम्म.
ती पैसे किती खिशाखाली
पा पाक पाकिट भरूनच ठेवलेलं वाटतं.
पाया मी पडू.
आर्या,
पाया बघ पडतोय.
मम्मीने पाकिट भरूनच दिलेला.
भरून दिले ना.
वा.
तिकडे ठेव. कधी खिसा खिशाखाली आहे हो.
ठीक आहे.
जरा.
नको, हात नको.
आता नको ना.
पहिले पहिले शब्द देणार असेल तर पाहिजे.
तुम्ही काय दिलं? एक वाण दिला तर तुम्ही काय दिला मला?
दिला मामीशी दिला.
पप्पू पप्पू दादा मोठ्याकडे देस.
हो.
हो मी म्हणा पप्पू म्हणा.
हो, परवा त्याने मला.
हे तिला सांग बाबा, फोन न काय वसा घेते तुझा मावशीला सांग जा.
ओ मोठ्या बा सांगा.
Hello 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 hello
Pappu ताईचा ववसा.
जरा.
hello hello.
ते त्याच्यातलं एक रुपया तू सांगलेला त्या त्या पाकिटात.
ते त्याची पण नाही गो त्याची उतारली त्या
मग लावा.
चालेल.
त्या कुठं त्याची काय?
हे तू काय घेऊन ह्याच्यात माई आल्या की तू एकच राहिला.
असं नाही सांगता बरं.
हा ना दे.
अगं हे काढणार.
हा का?
मा-
ए हा तेच आहे.
हा.
हा तेच आहे.
इकडे बघ ए अरे मा- मामास का बघ.
इकडे बघ. अरे इकडे बघ. मम्मीला सांग ववसा भेटला आणि मग विचारलं ना कसा आहे तर काय बोलशील? चांगला आहे. <laughs>
चांगला आहे.